महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या पाठीशी उभं राहण्याचं आवाहन सिद्धेश्वर साखर कारखान्याचे मार्गदर्शक धर्मराज काडादी यांनी केलं.
सोलापुरातील श्री सिद्धेश्वर परिवारातील वीरशैव लिंगायत समाजाच्या प्रमुख मान्यवरांची बैठक सिद्धेश्वर साखर कारखान्याचे मार्गदर्शक धर्मराज काडादी यांनी आयोजित केली होती. प्रारंभी सुरेश हसापुरे यांनी प्रास्ताविक केलं. या बैठकीस काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, सुरेश हसापुरे, विश्वनाथ चाकोते, अमर पाटील, केदार उंबरजे, अशोक पाटील, शिवयोगी शास्त्री हिरेमठ, सिद्धाराम चाकोते, विजयकुमार हत्तुरे यांच्यासह सिद्धेश्वर साखर कारखाना, सिद्धेश्वर देवस्थान, सिद्धेश्वर शिक्षण संस्था, सिद्धेश्वर बाजार समितीतील पदाधिकारीसह समाजातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी काडादी म्हणाले, मी स्वतः लक्ष घालून सर्व तालुक्यात फिरून एक बैठक कारखान्याच्या मंगल कार्यालयात घेणार आहे. या बैठकीत मी सभासदांना आवाहन करणार आहे, ज्यांनी मला त्रास दिला, कारखान्याची चिमणी पाडून हजारो शेतकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त केले, अशा भाजपाला चारी मुंड्या चित करा असं मी आवाहन करणार आहे. यावेळी सुशीलकुमार शिंदे म्हणाले, मी ही वीरशैव कक्कया समाजाचा आहे आणि काडादी यांनी डेअरिंग करून उघड उघड मीटिंग घेऊन पाठिंबा दिल्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. प्रणिती जिद्दी आहे, काम करते, जातपात बघत नाही, तिला साथ द्या असंही शिंदे म्हणाले.